फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. हे बघा, वेदांतचे नाटके चालू आहेत. टेंट आणलाय, खूप खुश आहे वेदांत.
आम्ही पण आहोत.
हा, आणि हे तिघं दोघं अभ्यास करत बसल्यात. हे बघा, टेंट पहिल्यांदा बनवायला खूप खूप मेहनत लागली. त्यांना माहीत नव्हतं कसं बनवायचं. असं टेंट बनवून घेतलाय आणि खूप मेहनत केली तिघांनी मिळून. आता आतमध्ये बसल्यात.
नाही, फक्त दादू आणि दादा आणि
हा बर.
मी नाही मदत केली.
कॅमेरा आतमध्ये.
आणि
मिनी पण मदत केली हा, मिनी पण मदत केली.
हा, मी नाही, तू नाही
हा,
मी पण केली.
केली.
सर्वांनी मी मदत केली.
नाही केली.
छान असं टेंट बनवल्यात मस्त. अभ्यास पण चाललाय, मस्ती पण चालले.
आतमध्ये.
आणि इकडे खिडकी आहे आणि
इकडे तर मोठी खिडकी आहे.
इथं पण इथं
वरतून असा असा नेट आहे. वरतून असा नेट म्हणजे उजेड येण्यासाठी नेट आहे. असा वरती उजेड येतो, मग भरपूर उजेड येतो. आणि असा आहे. हे बघा, बोला बोला रे पोरांनो.
असा आहे.
हा आमचा टेंट आहे.
हाय.
हा, फिराय जाण्यासाठी पण
आणि या टेंटचं नाव आहे ग्रुप
हा, काय आहे?
काय
टीम.
आपण ह्याला कुठं ट्रॅव्हलिंग साठी पण घेऊन जाऊ शकतो.
आणि फिराय, हा हा हा, फिराय गेलं तरी पण घेऊन जाऊ शकतो.
आणि तिथे लावू शकता.
हे खोलून खोलण्यासाठी पण दांड्या सर्व आहेत ह्याच्यात.
ए, तू पण ये ना.
हे काही खोलून घेऊन जाऊ शकतो आपण.
हे बघा इथं.
आणि कुठं लांब फिराय गेलं तर हे घेऊन जायचं, मस्त मजा येणार लहान मुलांना. असा टेंट आहे बघा. हे बघा, एक छोटंसं घर म्हणा. आणि लहान मुलं खूप खुश होतात ह्याच्यामध्ये बसल्यावर. छानच आहे. हे बघा, हे बघा, वेदांत झोपला बघा घरामध्ये, टेंटमध्ये. असा टेंट आहे. हे बघा, खिडकी आहे. खिडकीतून दादू बघतो. परत बघा, छान मजा येते. दादा पण बघतो आणि मस्त बसल्यात. वेदांत मस्ती नको करू, मस्ती नको करू. अशी चालली आहे त्यांची मस्ती टेंटमध्ये. छानच असं टेंट आहे. लहान मुलांसाठी खूपच छान
लहान मुलं
मी इथं झोपणार आहे.
आहे.
तो
हा, आणि लहान मुलं असे आतमध्ये खेळू पण शकतात आणि लहान मुलांसाठी छानच आहे. ऑनलाईन भेटतो ऑर्डर केल्यावर. लहान मुलांसाठी खूप खुश राहतील लहान मुलं. आणि तुम्ही असं जर बनवून दिलं, मुलं छान खेळतील, तुम्हाला बिलकुल तकलीफ देणार नाहीत.
हो हो.
इथं आतमध्येच मस्ती करणार.
छान छान. हा हा, मस्ती करणार हात आतमध्ये, परत अभ्यास पण करणार मग आतमध्ये त्यांना, कारण छान वाटतं आतमध्ये बसल्यावर टेंटमध्ये.
दादू, आता बघ इथं, इथं बघ इथं.
इकडे खिडकी दिलेली आहे गोलशी आणि इकडे पण गोलशी खिडकी दिलेली आहे.
दादू, इथं बघा.
वरती नेट दिलेला आहे. असं असं सर्व काही आहे. हा बघा, उन्हात पण घेऊन गेलं तरी छान वाटतं.
बघितलंस?
हवेमध्ये वाऱ्यामध्ये छान फिरायला गेल्यावर छानच आहे. आणि ही तीन कार्टून आतमध्ये बसलेले आहेत.
हे मी कार्टून नाही.
हा, तिन्ही कार्टून बसलेले आहेत आणि एक मस्ती करतंय, दोन अभ्यास करतात. छानच असं आहे. मग टेंट कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि like
चांगला. Like and share and subscribe.
Like करा, फॉलो करा, Subscribe करा.
Subscribe.
आणि कसा वाटला टेंट
Share.
वेदांतचा टेंट कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
Please share the video, please.
आणि लहान मुलांना पण दाखवा, मस्तच वाटेल लहान मुलांसाठी. पडदे बघा किती छान छान आहे ते बघा. हे बघा, ते अंगाकडे चालल्यात म्हणून गाठी मारल्यात, पण पडदे किती छान आहे. आणि खिडकी पण किती छान दिली आहे बघा. हे बघा, टेंटची अशी आहे. छान वाटला टेंट. वेदांत भरपूर दिवस बोलत होता टेंट आणायचा, टेंट आणायचा. मग ते ऑनलाईन मागवला त्याच्यासाठी. मग बघा कसा वाटला नक्कीच तुम्ही पण मागवा मुलांसाठी. मुलं खूप खूप खुश राहतात आणि छानच वाटतं मुलांना. आणि त्यांना मध्ये आतमध्ये बसून अभ्यास करायला पण मस्त वाटतं. अभ्यास करतील आतमध्ये बसून, भरपूरच खुश होतील लहान मुलं. त्यांच्यासाठी तुम्हाला बिलकुल तकलीफ देणार नाहीत. आतमध्ये बसूनच मस्त अभ्यास करतील, खेळतील. म्हणून मुलांसाठी, मुलांच्या करमणूकसाठी घेऊन या तुम्ही पण. आणि छानच आहे असा. हे बघा, चला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चला तर मग bye bye.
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 Tata, see you, goodbye. See you tomorrow.